पोरगी पळत जाते, आईच्या गळ्यात मिठी मारते आणि हमसून धुमसून रडते ती पोरगी. आईच्या खांद्यावर मान टाकते पाहुणे पोरगी. आईच्या पाठीवरून आसरू वगळतात, असे गरम लागतं आईला. आई डोक्यावरून पाठीवरून हात फिरवते आणि सांगते, पोरी रडू नकोस, काळजी घे. हो आई. पोरी काय, या घरचा दिवा त्या घरात चांगला लाव. हो आई. पोरी काय, पती जरी जग्या मिळाला, जग्या म्हणजे वळू, वळू म्हणजे कठाळ्या, कठाळ्या म्हणजे देवाला सोडल्याला बैल. पती जरी जग्या मिळाला तरी तुला नांदून दाखायचंय. कोणाच्या नावासाठी? तुम्ही सांगा हो, तुमच्याकडे बोट केलं मी. गळ्यात एकही पिवळा फुटका मणी नसू दे, डोक्याला खोबऱ्याचं तेल लावायला नसू दे, परकरच्या चिंध्या गोट्याच्या खाली लोंबलेल्या असू दे, खांद्यावरची ब्लाऊज तुटलेला असू दे, तुला नांदायचं लेकरा. कोणाच्या नावासाठी? बापाच्या. स्वतःची माती झाली तरी जमेल, मातीचा, पण बापाचं आणि भावाचं नाव मातीत घालू नको. कोणासाठी नांदता हो तुम्ही? हो. आणि एक सांगू का तुम्हाला, जिचा बाप गेला का बाप, हक्काने चपला काढायचं दार गेलं तिचं. हो, अरे जावयाची लायकी नाही काही काही जावयाची महाराज. पोरीसाठी कसलाच पुढचा मागचा विचार न करता जावयाच्या पायावर डोकं ठेवतो तो बाप आहे. पोराच्या नोकरी करता नको त्याच्या पायावर डोकं ठेवतो तो बाप आहे. अहो लेकरासाठी बाप जोडतो ना हात.
बाप करी जोडी
.
जय हो. विको द्या यांना. आपुली कुरवंडी वाळवणी आपुली. बाप करी जोडी.